हाय, नमस्कार. तर सर्व शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची आणि महत्त्वपूर्ण असं ही माहिती समोर आलेली आहे. तर राज्य सरकारने आता या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 5,59,38,000 रुपये इतका निधी हा मंजूर केलेला आहे. तर ते 11 जिल्हे कोणते आहे ते आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, मार्च, एप्रिल आणि मे 2023 या कालावधीमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये अवेळी पावसामुळे झालेले शेती पिकाचे नुकसान, तर यामध्ये मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून निश्चित केलेल्या दरातून शेती पिकाच्या नुकसानीकरता एकूण 5,59,38,000 रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो 11 जिल्ह्यांसाठी करण्यात आलेला आहे. तर ते 11 जिल्हे बघूया. तर त्यामध्ये पहिला जिल्हा जो आहे तो म्हणजे अहमदनगर, त्यानंतर अकोला, त्याचबरोबर बुलढाणा, त्यानंतर पुणे, नागपूर, वर्धा, भंडारा, त्याचबरोबर गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि अहमदनगर, अमरावती. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता उद्यापासून सरसकट पीक विमा हा त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर या जिल्ह्यांसाठी जी सांगितलेली रक्कम होती म्हणजेच 5,59,38,000 इतकी निधी हा त्यांना मंजूर करण्यात आलेला आहे शासनाच्या माध्यमातून. तर हा निधी त्यांना लवकर उद्यापासून त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 11 जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.